नमस्कार, इथे एक ब्लाऊज माझं रेडी झालं आहे, तर त्याला हुक आणि आय लावायचे आहेत. तर त्यासाठी ही आय पट्टी असते ती अशी उलटी ठेवायची, हुक पट्टी असते ती अशी नीट ठेवायची आणि त्याच्यासाठी मार्किंग करून घ्यायचं. आता मार्किंग करताना पहिले लास्टवाला हुक, हा फर्स्टवाला, हे दोन्हीला सेम मार्किंग होते म्हणून एकासमोर एक ठेवलेत असे. आणि आपण सेंटरला मार्क पहिले 5 हुक्स लावायचे, त्यामुळे ते सेंटरला मार्क करून घ्यायचे. आता आपण ह्याला 6 हुक लावणार आहोत, तर जवळजवळ असं अंदाजे घ्या किंवा दीड दीड इंचाच्या मेजरमेंटनुसार तुम्ही मेजर टाका. हे मी आता अंदाजेच घेते, हे न पकडता हे पकडूया. आता हे 6 हुकचं मार्किंग करून घेतले. मार्क करून घेतल्यानंतर काय करायचं, हे दोन्ही असं मार्क करून घेतल्यानंतर हा जरा आय लावायचा असतो तो जरा आतपर्यंत मार्क करून घ्यायचा आणि हुक लावायचा मार्क एवढा असला तरी बस झालं. आता जिथे आपल्याला हुक लावायचा आहे त्याच्यासाठी काय करायचं, ही हुक पट्टी आहे त्याच्या समोरून एवढं असं सोडायचं आणि ह्याच्या खालीच हुक लावायचा, कारण जेव्हा हुक लूप पट्टी अशी पॅक करतो तेव्हा त्याच्यामध्ये डिस्टन्स यायला नको, तो बरोबर बसावा म्हणून एवढं अंतर सोडूनच हुक लावायचा. आता मी हे 4 लेअर करून घेतले धाग्याचे. तर हुक कसा लावायचा मी सांगते. ह्याच्या अलीकडेच आपण हुक लावायचा तर ह्याच्या इथेच असा ठेवायचा, बरोबर वरती ठेवायचा नाही, ह्या लाईन्स ह्या शिलाईसोबत किंवा ह्या कपड्यासोबत ठेवायचा नाही, त्याच्या मागे ठेवायचा. आता इथे मागे ठेवलाय तर हा वरच्या बाजूने पकडून घ्यायचा आणि खालती हे 2 होल आहेत त्याच्यातनं 3-3 वेळा असे हे लेयर्स धाग्याचे, हे एकदा झालं. हे सुई वरती घेतल्यानंतर हा सुईला जो धागा असतो तो न घेता हा कपड्याला जो धागा आहे तो धागा असा 2 वेळा टर्न करून घ्यायचा, म्हणजे त्याची गाठ बसेल. असं 3 वेळा करायचं, म्हणजे हा टाईट बसेल. ह्याच्यामध्ये टाईट केल्यानंतर ह्या होलमधून एक दोन एक दोन वेळा तो धागा घेतला तर टाईट होईल. असं दुसऱ्यांदा, हे तिसऱ्यांदा. हे झाल्यानंतर ह्या हुकच्या शेजारून सुई घ्यायची.
ही घेतली. ह्याच्यानंतर ह्याच्यामधून घ्यायची आणि इथे शेजारी घ्यायची. त्यालाही गाठ मारताना हे कपड्याचा असतो तो धागा सुईला 2-3 वेळा गुंडाळायचा आणि काढून घ्यायचा, म्हणजे हा टाईट बसतो. तर त्याच्यानंतर अजून एकदा इकडे मधून साईडला घ्यायचा आणि हे 2-3 वेळा सुईला गुंडाळून आपण काढून घेतलं, हे टाईट झालं. आता अजून एकदा घ्यायचं, असं 3-3 वेळा जर घेतलं तर हुक परफेक्टच बसतो. आणि हा एंड, आता एंडला सुई अशी थोड्याशा कपड्यातून घ्यायची आणि 2-3 वेळा गुंडाळून घ्यायचा धागा आणि वरती काढायचा, म्हणजे इथे परफेक्ट गाठ बसते. जेव्हा आपण हा धागा कट करून काढू तेव्हा ती गाठ सुटणार नाही आणि हा हुक निसटणार नाही. असा हा हुक लावून घ्यायचा. हीच पद्धत दरवेळी हुक लावताना. अजून एकदा दाखवते म्हणजे लक्षात येईल. असा हुक पकडवायचा, हे पहिल्यांदा वन साईडला घेऊन सुई वरती काढून घ्यायची. दुसऱ्यांदा जेव्हा आपण सुई वरती काढू तेव्हा जो कपड्याला धागा असतो तो धागा सुईला गुंडाळायचा 2-3 वेळा आणि वरती घ्यायचा. जेव्हा आपण वरती घेऊ तेव्हा ही त्याला गाठ बसते. असं 2-3 वेळा करायचं. 3 वेळा धागा त्या सुईतून घेऊन तो टाईट झाली, एक बाजू टाईट झाली. आता हे दुसऱ्या साईडला तसंच 3 वेळा. हे झालं. त्याच्यानंतर ह्याच्या साईडला, नंतर ह्याच्यामधून, नंतर इकडच्या साईडला, म्हणजे तो हुक असा हलणार नाही. आता एकदा पहिल्यांदा आपण घेतल्यानंतर इथे सुईला गुंडाळून असा धागा घ्यायचा जेणेकरून इथे टाईट होईल. आता दुसऱ्यांदा इकडून काढून घ्यायचा, असं 3 वेळा करायचं. आताही इथे सुई घेतल्यानंतर कपड्याला जो धागा असतो तो गुंडाळायचा आणि वरती काढून घ्यायचा. हे दोनदा झालं. आता हे तिसऱ्यांदा. तिसऱ्यांदा जेव्हा आपण करू, हा इथला थोडा धागा निसटल्यासारखा वाटतोय म्हणून मी इकडे अजून एकदा घेतले. आणि हे असं धागा जो कपड्याला असतो तो 2-3 वेळा गुंडाळायचा जेव्हा आपण शेवटी गाठ मारणार असतो तेव्हा, म्हणजे आपोआप ती गाठ बसेल 2-3 वेळा गुंडाळल्यामुळे. आणि जेव्हा आपण धागा तोडू तेव्हा हे खुलणार. ही झाली हुक लावायची पद्धत. असेच हे सगळे हुक लावून घ्यायचे आणि आयही कसे करायचे ते तुम्हाला दाखवते. धागा 4 लेअरचा घ्यायचा, म्हणजे तो कसा घ्यायचा, हा डबल लेअर घ्यायचा आणि ह्या सुईमध्ये डबल टाकायचा.
सुईमध्ये डबल टाकला, त्याच्यानंतर हा असा 4 लेयरचा होईल आणि त्याच्या एंडला इथे गाठ मारून घ्यायची. असा आपला 4 लेयरचा धागा होईल सुईत. आता जेव्हा आपण लूप करतोय तेव्हा आपण ही खूण करून घेतलेली असते, ही खूण करून घेतली तर ही खूण केली आहे ना, त्याच्या ही सरळ बाजू आहे तर खालून सुई घ्यायची बरोबर. ह्या शिलाईसोबत आपल्याला शिलाईच्या जुऱ्या आतल्या बाजूला इथे असं आपल्याला लूप करून घ्यायचे आहेत. तर हे खालून सुई घेतल्यानंतर ही खूण आहे ह्याच्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा इथे एवढं वरून सुई घेतल्यानंतर हे खालून घ्यायची, अजून एकदा घ्यायची म्हणजे तो 8 लेयरचा धागा आपल्याला तयार होईल. ही खाली घेतली. त्याच्यानंतर काय करायचं, अजून एकदा खालून वरती घ्यायचं. आपण 2 वेळा खालून घेऊन वरून इकडे आणि खाली घातले म्हणजे इथे 8 लेयर तयार झाले. आता हा एकदा सुई काढून घेतली. आता जेव्हा हा गोल राऊंड टाकायचा असा आणि त्याच्यामधून हे दिसतंय वरच्यावरती घ्यायचं, कपडा आला नाही पाहिजे, फक्त हा धागा आला पाहिजे. असा वरच्यावरती घ्यायचा, हा गोल धागा टाकला आणि मधून घ्यायचा म्हणजे एक गाठ पडते. हे बघा असं एका साईडला ओढून घ्यायचं आहे. हे अशी एक गाठ पडली. पुन्हा मी असा धागा हा गोल करून त्याच्यामधून ह्या फक्त धाग्यातून अशी सुई घेतली. हे असं पूर्ण तो धागा कवर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे गोल गोल असं करत राहायचं आहे. हे बघा आता ह्याच्यामध्ये गॅप दिसतोय, थोडा तुम्हाला दिसतोय असा गॅप दिसतोय, तर त्याच्यातून असं पूर्ण त्या अशी एक आपण गाठ मारली तर त्या गाठी शेजारीच गाठ बसली पाहिजे, म्हणजे त्याला असा शेप तयार होतो छानसा आणि हे लूप आपले नीट तयार होते. दरवेळी अशी गाठ हे असं हे लूप आपण ड्रेसला जेव्हा आपण चेन लावतो तेव्हाही एक लूप तयार करावा लागतो. ते विकत मिळतं तेही लावलं तरी चालतं, पण हे धाग्याचे आपले टिकायला छान असतात म्हणून हे करायचे. आणि जेव्हा आपण ही गाठ मारतो तेव्हा बरोबर ह्या पहिल्या गाठी शेजारीच अशी खेचून घालायची, म्हणजे ती बरोबर डिझाईन तयार होते. आणि हा लास्ट वन, तो पूर्ण धागा कवर झाला पाहिजे तोपर्यंत अशी गाठ घालत राहायची. आता हे बघा अशी डिझाईन तयार झालेली दिसतीये तुम्हाला.
ओके, आणि हा थोडासा असा गॅप दिसतोय, त्या गॅपमधून हुक बसतात. आता हे लास्टला हे आपला धागा खाली घ्यायचा मागच्या बाजूला आणि गाठ मारायची. थोड्याशा कपड्यातून अशी सुईवरती घेऊन 2-3 वेळा असा धागा सुईला रॅप करायचा आणि जो कपड्याला असतो धागा तोच रॅप करायचा, सुईला असणारा करायचा नाही. सुईच्या बाजूने केला तर गाठ बसणार नाही. हे बरोबर गाठ बसलेली आहे आणि हा आपला लूप रेडी झालेला आहे. तर ह्याच्यात हुक लावून दाखवते तुम्हाला. असं हुक लूप. आता हा लूपमध्ये जेव्हा टाकू तेव्हा हा खेचला तर ह्या पट्टीपर्यंत येत आहे, म्हणजे असा दोन्हीच्या मध्ये डिस्टन्स दिसत नाही आहे, असा बरोबर बसतो. सो हे तुम्हाला कसं वाटलं ते कळवा. धन्यवाद.